येथे आपल्या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये आले, नेमके काय पुरावे दिले त्यांनी?
आज माननीय आमदार मिस्टर किरीट सोमय्या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी आमच्याकडे सुरू असलेले सी आर नंबर एकशे पन्नास बाय दोन हजार पंचवीस हे गुन्हेमध्ये आतापर्यंत झालेली तस तपास बाबतीत चर्चा केली. तसेच यांनी काही आम्हाला आणखी नवीन बाब पुढे आणली आहेत. त्यांची आणलेली बाब आम्ही आमचे तपास जे सुरू आहेत क्राईम सी आर एकशे पन्नास बाय दोन हजार पंचवीसमध्ये त्यात आणखी चौकशी करून निष्पन्न करू आणि कायदेशीर कारवाई त्यात करून आम्ही पुरवणी चार्जशीट दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तसेच माननीय आमदार श्री किरीट सोमय्या यांनी तपासात जर आम्हाला माननीय किरीट सोमय्या यांचा काही सहकार्य गरज असेल तर ते पूर्णपणे देतील याची पण हमी दिलेली आहे.
कुठंतरी पोलीस प्रशासनावर सोमय्या दबाव कधी टाकत नाही कारवाईसाठी?
माननीय आमदार मिस्टर किरीट सोमय्या हे एक लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी असताना यांना लो लोकसेवकाकडून जे मागणी किंवा आमच्याकडून जे काही त्यांना बाब पेश करायची आहे त्याची संधी देण्यास ते आले होते आणि तसंच आमचा त्यांच्यासोबत संभाषण झाला आणि त्यांनी जे बाबतीत सूचना दिली आणि त्यांनी आम्हाला जे त्यांच्याकडे आणखी जे निष्पन्न झालेली बाब आहे ते पुढे ठेवलेली आहे आणि हे दोघी पकडून आम्ही आमची पुढील तपास सुरू ठेवणार आहे.
तपासामध्ये काय निष्पन्न झालं?
आतापर्यंतचे जे आमची तपास झालेली आहे त्यात आठ आरोपी निष्पन्न आहेत. त्यांना आम्ही त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलेली आहे. तसेच पुढील जे आमचे तपास आहेत त्यात जर आरोपी आणखी निष्पन्न होईल करून आम्ही हे जे आपला तपास आहे ते संपवू.
त्याच्यामध्ये जे दाखल झालेले ते आपल्या देशामध्ये ते राहणार आहे का बांगलादेशाला आपण पाठवणार?
आतापर्यंत आमची जे तपास आहे ते फोर्जरी आणि चीटिंग हे वर निश्चित आहे. तर आमची तपास जे कायदेशीर चारशे वीस जे म्हणजे cheating as well as forgery याचे पर्यंत आम्ही निष्पन्न सीमित ठेवले.
शहरामध्ये कुठे आहे? संभाजीनगर शहरात.
आमचे सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हा दाखल झाला आहे ते शहराचा आहे, त्यात टोटल आठ आरोपी निष्पन्न आहेत.
म्हणजे याच्या व्यतिरिक्त आणखी काही समोर येणार आहे का?
आमची तपास सुरू आहे. जर हे तपासमध्ये आम्हाला पुढे असं वाटलं की काही आणखी आरोपी निष्पन्न होऊ शकतात तर आम्ही आणखी त्यांना करू.
सर, आता आमदार किती किरीट सोमय्या आले, त्यांचा एम I am.
थोडं थांबा ना, थांबा. सी पी सरांचा फोन येत आहे.